नळदुर्ग येथे महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज भैया पाटील यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य कार्यकारिणी सदस्य अशोक भाऊ जगदाळेसह शेकडो कार्यकर्ते मैदानात. नळदुर्ग शहरात प्रचार रॅलीला उदंड प्रतिसाद मिळाला. नळदुर्ग महाराष्ट्रभर होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत 241 विधानसभा मतदारसंघ निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रचाराचा नारळ फुटलाच, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य कार्यकारिणी सदस्य, दृष्टी समूहाचे उद्योजक अशोक भाऊ जगदाळे हे प्रचाराच्या रणधुमाळीत उतरले असून अशोक भाऊ यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात वोट बँक असल्याचे बोलले जात आहे. महाविकास आघाडीच्या प्रचार व प्रसार माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य अशोकभाऊ जगदाळे यांनी उडी माग घेतल्यामुळे महाविकास आघाडीचे पारडे जड झाले आहे बोलले जात आहे. ही प्रचार रॅली बसस्थानक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकातून सुरुवात करण्यात आली. नवी पेठ, लोकमाता अहिल्याबाई होळकर चौक, शास्त्री चौक, भवानी चौक, ब्राह्मण गल्ली, चावडी चौक ते धर्मवीर संभाजी चौक, मराठा गल्ली, किल्ला गेट, साठेनगर पोलीस स्टेशन समोरून महाविकास आघाडीच्या ऑफिससमोर या रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार कुलदीप उर्फ भैया धीरज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य कार्यकारिणी सदस्य अशोक भाऊ जगदाळे, माजी नगराध्यक्ष शेहबाज काजी, माजी नगराध्यक्ष मुस्ताक कुरेशी, ॲडव्होकेट अरविंद बेडगे, चंद्रकांत बनसोडे, संदीप सुरवसे, जयवंत मुळे, माजी नगरसेवक अमृत पुदाले, सामाजिक कार्यकर्ते संजय मोरे, शिवय्या स्वामी, सामाजिक कार्यकर्ते आनंद पुदाले, काँग्रेसचे अजयकुमार बागडे, धनराज गायकवाड, अभिजित पुदाले, निरंजन कोप्पा पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख संतोष पुदाले, श्याम कनकधर, शिवसेनेचे नेते सरदारसिंग ठाकूर, नवाज काजी, सोमनाथ स्वामी, सुहास पुराणिक, शिवसेनेचे नेते कमलाकर चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष महबूब शेख, नपचे माजी उपाध्यक्ष मुन्ना शेख, सोसायटीचे व्हाईस चेअरमन ताजुद्दीन सय्यद, धनंजय डुकरे, शैलेश डुकरे, नपचे माजी उपाध्यक्ष इमाम शेख, कलीम शेख, तारिक काजी, फखरुद्दीन मुजावर, जाकीर जमादार, अखिल टेलर, अनवर पठाण, फखर सालार, शान्ना, अय्या कुरेशी, अखलाक इनामदार, मुजाहिद काजी, मैनुद्दीन शहर काजी आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.